मुखे बोले ब्रह्मज्ञान मनी धन आणि मान. ऐशी याची करिता सेवा काय सुख होय जीवा. पोटासाठी संत झाले कलिंत बहुत. विरळा ऐसा कोणी तुका त्यासी लोटांगणी. मुखाने तोंडाने ब्रह्मज्ञान सांगतो आणि मनामध्ये धन आणि मान याचीच अपेक्षा करतो. म्हणजे जे आजकालचे पंडित किंवा आजकालचे संत आहेत, जे स्वतःला संत म्हणून घेतात, पण त्यांच्या मनामध्ये धनाची आणि मानाचीच लालसा असते. अशा माणसाची सेवा केली तर या जीवाला काय सुख प्राप्त होणार आहे? या कलियुगामध्ये पोट भरण्यासाठी अनेक लोक संत झालेले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, या जगामध्ये जर यापेक्षा कोणीही विरळा संत आहे तरच त्याच्या चरणी मी लोटांगण घेतो. म्हणजे जे अगोदरचे संत महंत होते, जे फक्त देवाचे नामस्मरण करण्यासाठी संत व्हायचे आणि संसाराचा त्याग करायचे, तसा जर संत मला या कलियुगामध्ये सापडले तर तुकाराम महाराज म्हणतात मी त्याला लोटांगण घालेन.